Hello, hi, good morning everyone, welcome to our Satav family blog. चला तर मग आज मला करायचे आहेत आर्विकचे पाऊलउंडे. पाऊलउंडे म्हणजे काय ते मला पण माहिती नव्हतं, पण मी माहिती करून घेतलं आणि तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, समजेल तुम्हाला पाऊलउंडे म्हणजे काय. आणि त्यासाठी लागणारं साहित्य मी सगळं घेतलं आहे आणि आता करते चालू की कसं करायचं ते. So bye. ते पाऊलउंडे बनवण्यासाठी पुरण लागतं, त्यासाठी मी डाळ टाकली आहे शिजायला आणि पीठ मळून घेतलं आहे. आता पुढची तयारी करते. तोपर्यंत आर्विक पण उठलाय आता. आर्विक, ए थांबो, गुड मॉर्निंग. काय करायचं आज बाबूचं? जेव्हा मुलं चालायला लागतात ना पहिल्यांदा, तेव्हा ते पाऊलउंडे करतात. कसं चालतो आर्विक आमचा? चालून दाखव, चालून दाखव. अरे रांगायला नाही सांगितलं, चालायला सांगितलं. उभं राहा, उभं राहा, उभं राहा. तर त्यासाठी मला लागणार आहे गूळ. गूळ चिरून घेते मी. आरवी, काय करतो तू? आता पोळ्या म्हटल्यावर आमटी तर झालीच पाहिजे ना. आमटीसाठी वाटण काढून घेतले, आता ते तळून आणि वाटून घेते मी. पुरण परतून वाटून असं झालंय आणि आमटीसाठी मसाला परतते आणि आमटी करून घेते आता. आता पोळ्या करून घेतोय. मस्त गरमागरम भजी पण केलेत. पाऊल उंडे बनवण्यासाठी असे सात उंडे घ्यायचे करून आणि तळायचे. सात उंडे लागतात असे.
गोल करून घ्यायचे त्यांना.
हो, असे ते तळून घ्यायचे, त्यात पुरण भरून मस्त. डेकोरेशनसाठी काही फुलं हवी होती, तर मी आले आता फुलं घ्यायला. किती छान छान फुलं आहेत बघा. आणि हा आमचा साईनाथ दादा खूप छान छान हार बनवतो, पण कधी म्हणत नाही बहिणीला धर तुला गजरा घेऊन जा, है ना? म्हणतो ना मी म्हणल्यावर. हा पडदा लावून घेतलाय आम्ही. ते फुलांचं डेकोरेशनचं काम चालू आहे. असं थोडंसं नॉर्मली फुलांचं डेकोरेशनचं चा- काम चालू आहे आता.
कीर्तिवंत, बलवंत, यशवंत, धनवंत, ध्येयत्व आणि आरोग्यवंत. आर्विकचे पाऊलउंडे. असे हे आमचं डेकोरेशन रेडी झालेलं आहे. कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. आणि कोणाला असे पाऊलउंडे करायचे असेल लहान मुलांचे तर हा व्लॉग तुम्ही नक्की पहा. आणि ह्या दोघांचं काय चाललंय? हा कुठे बसलाय? अरे पाऊस येतोय, पाऊस येतोय. कोणीतरी गेट वाजवलंय, काय माहिती कोण. कसं आहे आणि तुला काय होतंय? खोकला येतोय का?
खोकला आणि डोळे लाल झाले आणि सर्दी पण.
कशाने कशाने झालं?
ऐक नाही.
आणि तुला काय पाहिजे?
अशी.
आईस्क्रीम? आता पाऊस पडतोय आणि तुला आईस्क्रीम खायची? आईस्क्रीम इकडे चला. आर्विकचं आपल्याला काहीतरी फंक्शन करायचंय ना पाऊलउंडेचं. चला बघू आपण. चला चला आतमध्ये या. मी व्हिडिओ काढते.
पाऊल उंडे हा एक पारंपरिक मराठी समारंभ आहे, जो बाळाने पहिले पाऊल टाकल्यावर साजरा केला जातो, जो या मोलाचा दगड आशीर्वाद आणि एका विशेष दगड आशीर्वाद आणि एक विशेष विशीद्वारे चिन्हांकित करतो. या समारंभात पुरण, गोड डाळीची भरणी किंवा खोबरा नारळाची भरणी सारख्या गोड किंवा चवदार पदार्थांनी उंडे बनवले जातात. हे उंडे केळीच्या पानावर लावले जातात आणि बाळाला त्यावरून चालण्यास प्रोत्साहित केले जाते, जे समृद्ध समृद्ध आणि यशस्वी भविष्याचे प्रतीक आहे.
एक आत्ताच उठला आहे. एक कसं जांभळ्या देतोय, त्याचा मूडच नाहीये.
ए बेबी, झोपला होता ना तो.
हा, आणि एकतर इतकं डेंजर पावसाचं वातावरण झालंय ना, आता सहा वाजलेत आणि खूप पावसाचं वातावरण झालंय आणि लाईट पण जाईल, त्याच्यामुळे पटकन त्याचं शूट करून घ्यायचं पाऊल उंडेचं.
नंतर बसून जा, लाईट बघ आतमध्ये.
त्याला आता चॉकलेट देऊन कसं बसं शांत बसवले.
चल इथे बस, इथे बस.
चला चला पाटावर बसून घे लवकर,
चल आर्विक, खूप लेट झालाय ऑलरेडी.
औक्षण करायचंय ना.
लाईट गेली परत परत जाणार आता.
काय करतो असं तू?
आता आर्विकचे पाय धुवायचे कार्यक्रम चाललाय. त्याची मम्मी त्याचे पाय धुतीये आणि तो कसा शांत बसलाय.
अय्यो, पाणी वतलं पायावर. थांबा पण पुसून घेऊ हं.
त्याचे पाय पुसून घेईल, नाही तर ओलं लागल्यावर परत रडेल.
वा, अर्विक बप्पा करतोय. अर्विक,
थांब एक मिनिट, थांब इकडे एका पायाला जवळ येऊ लावताना.
अर्विक.
थांबा,
आणि काकीचं चाललंय व्हिडिओ. कसा बघतोय, पायाला काय लावतोय, बप्पा करतात तुझा, कसे बघतोय?
त्यांना नको देऊ.
आम्हाला दे ना. अरे अरे काय व्हायला लागलं, काय व्हायला लागलं, काय व्हायला लागलं अर्विक? अर्विक काय बसा ना.
आणि वॉच पडला आणि मी कॅच पकडला.
हो बापरे,
आणि मी कॅच पकडला हातात.
हो का? किती हजाराचं घड्याळ होतं ते?
मी कॅच पकडलं.
दे ठेवून जा.
हो अरे, आणि वॉच घेतलं
आणि
इकडे आणे, इकडे काय केलंस तू?
तू?
इकडे लवकर.
रडन रडन लगेच रुसून बसेन ना. तू घेतलं ना, thank you. ह्याला काय झालंय काय माहिती, आता बसानाच
झोप.
नाही का म्हणतो तू? काय रे, काय काय दे रे, दे वॉच दे, दे त्याला, घे तुला वॉच घे. हा घे घे, हा
थांब, हातात बांधतो.
नको बांधू बाळा, दे तसंच.
हातात बांध, बांधू दे, बांधू दे, हातात बांध, हातामध्ये.
साफ करे, साफ करे. ए, इकडे आण रे, इकडे आण ते वॉच, इकडे आण एक मिनिट दाखव. थांब थांब
ऐ ऐ बेबीच आहे, बेबीच आहे, बेबीच.
तुझं वॉच टाकलं तू ह्याच्या खाली. ये इकडे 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 माय.
नाही नाही, तुझं नाही, तुझं नाही, बेबीच आहे, बेबीच आहे, बेबीच.
कसा राग आहे, कसा राग आहे याचा, कसा राग आहे. <laughs> बेबी लगेच तोंडात वॉच.
ए बनी, तू तिकडून त्याला स्माईल करून दाखव रे.
बेबीला आता
कसं स्माइल करतो बनी?
ए बघ मला कसं बोलतो.
बणी त्याला हसव थोडं जरा, ते शूट होत.
बनी काही शूट करून नाही नाही आणि ही सगळी वैतागले. बन्या काय झालं तुला,
पाणी सगळं पाऊस येतोय.
काय झालं सांग की. अरे काय बसानाच.
लावून टाक. चल जायचं आपल्याला चालायला. काय सोड तोंडात.
अर्विक
थांब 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 थांब.
आरवी
चल चल चला अरे चला,
इथं बसता बी येत नाही, कसं का व्हिडिओ येणार त्याचे खालचे?
चला चला चला
येतोय का?
ये
चला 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 चला, या या या.
आता तू चाल, तू चाल, तुझ्या मनाने चाल. दे ते ते दे. आणि चल चला चला
चला चला माझ्याकडे, धर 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 धर. अगं माझी बनू आली आली आली. डोळे डोळे डोळे.
चला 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 चला.
कसा भारी चालतोय बघा.
हळू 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 हळू.
वा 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 वा, छान झाले पाऊलुंडे.
आता हे पण त्याला मजा येते, हे बघ जरा हल्लंय ते.
आर्विकचे पाऊलुंडे छान झाले. व्हिडिओ पण छान आलाय रील्सचा.
रडते. घे घे घे.
परत चालला कशाला?
तो झालाय यशवंत. हो ना?
यशवंत यशवंत पर्यंत.
अरे वा, इतका वेळ मूड नव्हता, आता बघा किती मजा आली.
आता त्याला मजा. अरे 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 अरे, आता सगळा मस्त पाऊलुंडे एकत्र करणार.
बापरे बापरे, बघा पाऊल उंडे.
हो हो.
दे. इकडून नाही पळते, थांब.
मम्मा चालली, त्याला सोडते तुम्ही चालले तुम्ही.
इकडनं घे राशी चालायचं पळते. हा थांबा, ते घ्यायला उचलायला जा.
One two three start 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 start.
आला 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 आता आला आला पकडतो. काय उचललं?
दे मला, दे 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 मला, दे मला, दे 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 दे. अय्या
हा आता सगळं मिक्स करणार.
बाय. आता बरं अजून आण, अजून आण जा.
आणि आणि साईडला बाळा
नाही, इकडे तू, तुला देतोय.
मला दे दे दे.
आरवी घे परत, दे मला, दे आरवी.
ऐक ना, इकडे.
घे घे.
अय्या.
इथे सोनाली माऊ औक्षण करतीये आणि अनय बघा कसं करतोय.
आणि थांब एक मिनिट.
अरे तू साईडला बाळा.
अनयला पण करायचंय औक्षण.
धर, पकड पकड याला पकड पकड.
थांब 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 थांब, तू इथे बस, इथे बस. फिरव फिरव फिरव.
त्याची बस त्याची बस.
आर्विकला बसायचंच नाहीये, पण आता आर्विकला चालायचंय. आर्विक
चल, चल.
कोण आहे?
धर, खा साखर खा, साखर खा. नो नको खाऊ, नको खाऊ, नको खाऊ.
नको.
इकडे बघ माझ्याकडे बघ.
आता केले माऊने औक्षण. आता कोणीच नाही, आम्ही तिघींनी केले आणि आता अनय करेल. हो ना अनय? अनयला करायचं नाही, अनयला साखर खायची.
आणि पकड पकड.
निघाला आमचा आर्विक, निघाला
अरे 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 चाला चाला पण
आर्विक निघाला. बाप रे, मला देतो, दे दे.
दे दे. संपली त्यातली साखर आता.
हे घे तुझे पाऊल उंडे खाऊन घे.
अरे
Thank you. इतका बाहेर जोरात पाऊस पडतोय ना, बाप रे.
अरे
आरोग्यवंत आरोग्यवंत. अरे लागेल तुला.
काकी औक्षण करतीये पण त्याला नुसते फुलं फेकायचे ते, आणि मम्मीला तर जास्त हलवून देत नाहीये.
धर, हे बघ,
आगाव झालाय खूप.
हे बघ काय रे, काय पडतंय रे? अय्या धर, हे बघ धर तुला धर.
हे पहा किती जोरात पाऊस आलाय. साडेसहा वाजलेत आणि पाऊस बघा. आणि आमचे पाऊलउंडे कार्यक्रम आत्ताशी फायनल झालाय.
मम्मा
काय बारिश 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 आली ना.
माय
पाऊस पाऊस बघ किती आलाय. हात लाव बघ, पाऊस बघ किती आलाय. पाहिला का तू पाऊस? बापरे, आरव दादा ती आलेत पण त्यांना अजून आणलंच. आर्विक पण आला पाऊस बघायला. पाऊस आलाय बघ आर्विक, किती पाऊस आलाय. आणि आता फुलं उचलायचे काम चालू आहे.
मम्मी मी पण.
सगळे एकत्र फुलं झालेत सगळे आता.
थांबा थांबा थांबा.
आर्विक चल, तुझा कार्यक्रम होता, तू उचल चल फुलं सगळी. हा तू सगळे मस्ती करायच्या कामाचं आहे.
तर असं असतात हे पाऊलउंडे. हे आपल्या भागात करत नाहीत, पण मला माझ्या मुलाची प्रत्येक मेमरी क्रिएट करायची होती, सो मी हे केलं त्याच्यासाठी. आणि अजूनही पुढे काय असेल तर मी त्याच्यासाठी करेल. तर तुम्ही पण तुमच्या मुलांसाठी नक्की हे पाऊलउंड्याचं करा. तर आजचा ब्लॉग हा तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय बाय, भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
बाय.
आणि बाय. हे पहा कशी फुले टाकायची चालले एकमेकांच्या अंगावर.
इतकं छान डेकोरेशन केलं होतं आणि तुम्ही काय केलं रे पोरांनो?
आरव बाय.
बाय बाय करा, चला बाय बाय.
आता आर्विकला किती जोर आलाय, मगाशी कसा करत होता.
<laughs>
अरे नको, तसं नको करू.
नको बाबा, नको.
अरे.
आरव त्याच्या आणि त्याच्या अंगावर टाकतो तू फुलं. बापरे, अ ग ग आणि काय करतोय?